मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे माईली नेनो आवळे दंत पंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भुकुटी ताटिल्या बळे, पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले वरी, सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिनी नगरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सड पातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, महामंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटीला बळे. आणीला मागुती नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे, अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होता जातसे, तयासी तुलना कोठे मेरु मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके, तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही, पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया, भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तती, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी, दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्र कळा गुणे. रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति रामदासकृत संकटनिरसनं मारुती स्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.